आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक मेळाव्याला उपस्थिती. देशातील पहिल्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण. गुलेन बॅरे सिंड्रोम या आजारामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचं पथक पुण्यात दाखल. भारतीय राज्यघटनेच्या पंचाहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्त फेब्रुवारी महिन्यात राज्यातल्या सहा हजाराहून अधिक महाविद्यालयात संविधान गौरव महोत्सव साजरा होणार. आणि नागपूरच्या विद्या नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शतकपूर्तीनिमित्त उद्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्घाटनीय कार्यक्रम. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक मेळाव्याला उपस्थित आहेत. सर्वप्रथम त्यांनी सादर झालेल्या सांस्कृतिक साहसिक कार्यक्रमांचे अवलोकन केले आणि सलामी स्वीकारली. उपस्थितांना संबोधित करताना ते म्हणाले की यंदाची परेड विशेष असून आपल्या सर्वांच्या देखील हे स्मरणात राहील की आपण गणतंत्र गणतंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित परेडमध्ये सहभागी झालो होतो. ज्यांना उत्कृष्ट कॅडेट्सचा पुरस्कार मिळाला आहे त्यांचे देखील पंतप्रधानांनी अभिनंदन केले. एनसीसीच्या अनेक अभियानांना त्यांनी झेंडी दाखवली. मागील काही वर्षात एनसीसीची व्यापकता आणि दायित्व दोन्ही वाढवण्याच्या दिशेनं सरकारने मोठ्या प्रमाणात प्रयत्न केल्याचं ते म्हणाले. या कार्यक्रमात अठरा मित्र देशातले एकशे चौवेचाळीस कॅडेट्स सहभागी झाले. देशातील पहिल्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन अर्थात फिरत्या न्यायवैद्यक वाहनाचे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. राज्यात एकूण दोनशे छप्पन्न फिरते न्यायवैद्यक वाहने तयार करण्यात येत असून त्यातील एकवीस वाहनांचे आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. केंद्र सरकारने लागू झाले केलेल्या नव्या भारतीय नव्या भारतीय साक्ष कायद्यानुसार एखाद्या गुन्ह्यातील पुराव्यांच्या न्यायवैद्यक पद्धतीने साक्ष तसेच पुरावे गोळा करणे बंधनकारक करण्यात आले आहे. या निकषानुसार पुरावे जमा करण्यासाठी न्यायवैद्यक वाहनांचे लोकार्पण करणारे करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे.
देशामध्ये केंद्र सरकारने नवीन जो भारतीय साक्ष कायदा लागू केलेला आहे, या कायद्याने साक्ष जमा करणे, त्या संदर्भातली योग्य प्रकारची व्यवस्था करणे, त्याचं स्टोरेज करणे याचे काही नवीन नियम सुरू केलेले आहेत. त्या नियमाच्या अंतर्गत महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने त्याला अनुकूल अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स तयार केलेल्या आहेत.
या वाहनांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शास्त्रीय पद्धतीने पुरावे गोळा करणे आणि ते साठवण्याची व्यवस्था करण्यात आल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी लोकार्पण सोहळ्यानंतर बोलताना स्पष्ट केले. एखादा गुन्हा घडल्यानंतर सर्वप्रथम घटनास्थळी पोहोचून वैज्ञानिक पद्धतीने पुरावे गोळा करण्याची यंत्रणा हा वाहनामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे गुन्हे सिद्धीचे प्रमाणात त्यामुळे गुन्हेसिद्धीच्या प्रमाणात गुणात्मक वाढ होणार आहे. तसेच सबळ पुरावे नसल्याने किंवा पुराव्यांसोबत छेडछाड झाल्यामुळे गुन्हेगार सुटण्याचे प्रमाणही या वाहनामुळे कमी होणार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले. राज्यात गोड्या पाण्यातील खंडांतर्गत मासेमारीला मोठा वाव आहे. सध्याच्या खंडांतर्गत मासेमारीमध्ये वाढ करण्यासाठी धोरण निश्चित करावे, तसेच मत्स्यबीज मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होण्यासाठी धोरण तयार करावे, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सह्याद्री अतिथीगृह इथं मत्स्य व्यवसाय विभागाच्या शंभर दिवसांच्या नियोजनाचा मुख्यमंत्री फडणवीस यांनी सविस्तर आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. गुलेन बॅरी सिंड्रोम या आजारामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचं पथक पुण्यात दाखल झालं आहे. या सात सदस्यीय पथकात राष्ट्रीय संसर्गजन्य आजार नियंत्रण संस्था, भारतीय वैद्यकीय संशोधन संस्था तसंच राष्ट्रीय विषाणू संस्थेतल्या तज्ज्ञांचा समावेश आहे. दरम्यान याविषयी सध्याच्या परिस्थितीमध्ये तयार करण्यात माफ करा या परिस्थितीमध्ये तयार करणाऱ्या उपाययोजना आणि सावधगिरी याबाबत आरोग्य प्रकाश अबिटकर यांनी माहिती दिली.
पुणे शहर में जी बी एस सिंड्रोम के पेशेंट्स बढ़ रहे हैं, उसके कारण पुणे में थोड़ी सी चिंता का कारण बढ़ गया है. लेकिन मैं अपील आपके माध्यम से करता हूं कि ये जो पेशेंट्स है, उसके बारे में हमारी जो डॉक्टर्स की एक्सपर्ट टीम है, उसका ओपिनियन आज कल आ जाएगा और पुणे महानगर पालिका और हेल्थ डिपार्टमेंट ऑफ महाराष्ट्र दोनों मिलकर अच्छी तरह से ये जी बी एस के सिंड्रोम के पेशेंट ना बढ़ पाए, इसके लिए अच्छी तरह से काम करेंगे. अभी हम लोगों ने इंस्पेक्ट किया नहीं, हम लोग विजिट कर रहे हैं. इसके बाद लोग एक्सपर्ट की टीम से बात करेंगे और उसके बाद राइट कंक्लूजन पर हम लोग आएंगे और उसी उसी माध्यम से एक एस ओ पी निकालेंगे, जिसके माध्यम से अच्छी तरह से हम लोग काम करेंगे.
या आजाराची लागण झालेल्या रुग्णांची संख्या आता एकशे एक झाली आहे. त्यातले एक्याऐंशी पुणे महापालिका क्षेत्रात, चौदा पिंपरी चिंचवड भागात तर सहा इतर जिल्ह्यांमधले आहेत. या प्रकरणी पंचवीस हजाराहून अधिक घरांची पाहणी महापालिकेनं केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांची प्रकृती ठीक असून चार दिवस विश्रांतीचा सल्ला डॉक्टरांनी दिला असल्याची माहिती त्यांची कन्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आज मुंबईत पत्रकारांशी बोलताना दिली. खासदार सुळे म्हणाल्या, त्यांना खोकल्याचा त्रास झाला आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. भारतीय राज्यघटनेच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्त फेब्रुवारी महिन्यात राज्यातल्या सहा हजाराहून अधिक महाविद्यालयात संविधान गौरव महोत्सवाअंतर्गत विविध उपक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही घोषणा केली. या महोत्सवात तज्ज्ञांची व्याख्यानं, निबंध, वक्तृत्व, भित्तीपत्रका वक्तृत्व स्पर्धा, चर्चासत्राच्या आयोजनासोबतच जनजागृती अभियानही चालवलं जाणार आहे. राज्यघटनेतल्या मूलभूत मूल्यांचा पुनरुच्चार करणं आणि नागरिकांना त्यांचे घटनात्मक अधिकार आणि कर्तव्याचं पालन करण्यासाठी प्रेरित करणं हा या महोत्सवाचा उद्देश आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शतकपूर्तीनिमित्त उद्या अर्थात अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमरावती रोड स्थित लॉ कॉलेज परिसरात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून याप्रसंगी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती विकास शिरपूरकर उपस्थित राहणार असल्याची माहिती या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रविशंकर मोर यांनी दिली. दरम्यान शतकोत्सव पूर्तीनिमित्त व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं असून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या किमान एक हजार न्यायालयीन याचिका प्रकरणे ढकलली याचिका प्रकरणे लढली जातील असं डॉक्टर मोर यांनी सांगितलं. या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांमध्ये माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, उप उपराष्ट्रपती जस्टिस हिदायतुल्ला त्यांच्या त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा अनेक माजी प्रतिष्ठित विद्यार्थ्यांचा समावेश आहे. नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात आज विविध स्पर्धांचे आयोजन करून मराठी भाषा पंधरवडा साजरा झाला. या कार्यक्रमात विविध शासकीय कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. अपर आयुक्त सामान्य प्रशासन प्रदीप कुलकर्णी यांच्या हस्ते आणि प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी दीपाली मोतीयेळे यांनी मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा, मराठीतील विविध भाषा व्यवहार आणि मराठीच्या संवर्धनासाठी आवश्यक प्रयत्न याबाबत विचार मांडले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर व्ही व्ही उपाख्य भाऊसाहेब कोलते ज्ञानस्त्रोत केंद्राच्या वतीने पुस्तक परीक्षण आणि कथन स्पर्धेचं आयोजन नुकतंच करण्यात आलं. वाचन संकल्प महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. पुस्तक परीक्षण आणि कथन स्पर्धेत विद्यापीठाच्या चाळीस विभागातील दोनशे बावन्न विद्यार्थ्यांनी भाग घेतला. प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानस्त्रोत केंद्राचे संचालक डॉक्टर विजय खंडाळी यांनी भूषवले. विदर्भात आज नागपुरात चौदा पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतक्या किमान इतक्या सर्वात कमी किमान तापमानाची नोंद करण्यात आली. त्यानंतर गडचिरोली इथं चौदा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, भंडारा आणि गोंदिया इथं पंधरा अंश सेल्सिअस तर वर्धा इथं पंधरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. काही दिवस किमान तापमानात वाढ नोंदवल्यानंतर पुन्हा किमान तापमानात किंचित घट जाणवते आहे. अकोला इथं पस्तीस अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राष्ट्रीय छात्र सेनेच्या वार्षिक मेळाव्याला उपस्थिती. देशातील पहिल्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण. गुलेन बॅरी सिंड्रोम या आजारामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचं पथक पुण्यात दाखल.
भारतीय राज्यघटनेच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्त फेब्रुवारी महिन्यात राज्यातल्या सहा हजाराहून अधिक महाविद्यालयात संविधान गौरव महोत्सव साजरा होणार. आणि नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शतकपूर्तीनिमित्त उद्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्घाटनीय कार्यक्रम. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी प्रसारित होईल. तोपर्यंत नमस्कार.